नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितीत कांदा दरात काय बदल झाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला तर बघूया आजचा पुणे बाजार समितीतील रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल. तर पुणे पिंपरीमध्ये आवक आहे 33 क्विंटलची. तर कमीत कमी दर इथे 1800 ते सर्वसाधारण 2800 आणि जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये जवळपास 3800 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल. तर पुणे गुलटेकडीत आवक 19,360 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात आहे. तर पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर 1500, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी दर 4200 रुपये क्विंटल, 4250 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा एक अर्ध वक्कल जवळपास 7000 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे गुलटेकडीत. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.